प्रेक्षक, पहिल्या भागामध्ये आपण बघितलंय की सुनील भुसारा यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये कोणती विकासाची कामं केलेली आहेत. आपण आजच्या भागात बघणार आहोत त्यांची राजकीय पार्श्वभूमी. भुसारा साहेब, आपण राष्ट्रवादीमध्ये सुरुवातीपासून आहात. आत्ता ज्या काही घडामोडी घडल्या, म्हणजे साधारणतः शरद पवार यांना अजित पवार सोडून गेले, अगदीच एकनाथ शिंदे साहेब उद्धव ठाकरे यांना सोडून गेले, जी काही राजकीय घडामोड त्या दरम्यान घडली त्या दरम्यान आम्हाला असं वाटत होतं की आपणही अजित पवारांबरोबर जाणार, तुम्ही मात्र शरद पवारांबरोबर राहिलात. नेमकं त्यामागचं कारण काय?
खरं म्हणजे मी पक्षाच्या स्थापनेपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे. माझे वडील काँग्रेसनंतर राष्ट्रवादी पक्ष जेव्हा शरद पवार साहेबांनी नव्याने काढला त्यावेळेला वडील हे तत्कालीन खासदार शंकरनम साहेब, तत्कालीन नेते आनंद ठाकूर, बबनशेठ तेंडुलकर यांच्या समवेत आपले महादू बर्रा साहेब, दिवंगत कैलासवासी महादू बर्रा साहेब, या सगळ्यांच्या सोबत त्यांनी पक्षामध्ये सुरुवातीला प्रवेश केला. आणि त्यानंतरच्या काळामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गणेश नाईक साहेबांनी माझ्या वडिलांना 2 वेळेला 3 वेळेला जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष केलं. माझे वडील 95ला सभापती होते, पण तो काँग्रेसचा काळ होता. माझी आई 2 वेळा जिल्हा परिषद सदस्य होती. 2009ला माझ्या वडिलांना त्या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी दिली, आपल्याला माहिती आहे.
हो.
ते वनगा साहेबांसमोर पराभूत झाले होते. 2010ला मी त्या ठिकाणी मला पक्षाने उदय सामंत साहेब तेव्हा आमचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी मला ठाणे जिल्हा ग्रामीणचं युवकचं जिल्हाध्यक्षपद दिलं. म्हणजे कपिल पाटील साहेब त्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की झेडपीचे अध्यक्ष होते आणि त्याकालीन दिग्गज लोकांना डावलून माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या खेड्यातल्या माणसाला, मोखाड्यासारख्या दुर्गम भागातल्या व्यक्तीला त्यांनी ठाणे जिल्हा ग्रामीणचं अध्यक्षपद दिलं. 11ला आम्ही कोकणातली आदिवासी विकास महामंडळाची निवडणूक त्या ठिकाणी लढलो आणि खासदार साहेब होते आपले, शिंगणे साहेबांचे बंधू होते चिंतामण शिंगणे, त्यांच्यासमोर मी 79 विरुद्ध 35, मला 79 मतं मिळाली, त्यांना 35 मिळाली.
चिंतामण शिंगणे.
ठाणे जिल्हा ग्रामीण एकत्र पालघर निवडून आलो. आता पक्षाने या सगळ्या गोष्टी दिल्यानंतर आपल्याला माहिती आहे की दादाचा मी फार जवळचा कार्यकर्ता.
त्यावेळेस तुमच्याकडे जेव्हा अजितदादा आले होते तेव्हा एक आम्ही बातमी केली होती की कृष्ण सुदामाकडे आला. असं कृष्ण आणि सुदामामध्ये काय खटलं? कारण तुम्हाला तर बऱ्याच ऑफर होत्या असं समजलं होतं, अजितदादांनी तुम्हाला बोलवलं होतं, सांगितलं होतं, तरी तुम्ही अजितदादांना सोडलं नाही. अजितदादांना सोडून तुम्ही शरद पवारांबरोबर राहिला.
खरं म्हणजे आपल्या म्हणण्याप्रमाणे बरोबर आहे की दादांसोबत गेलो असतो तर सत्तेत गेलो असतो,
हां.
फायदा झाला असता मतदारसंघाला वगैरे, या गोष्टी खऱ्या आहेत. परंतु फायदा बघायचा की निष्ठा, म्हणजे फायदा घ्यायचा का निष्ठा ठेवायची, हा प्रश्न माझ्यासमोर उभा होता आणि मी निष्ठेला प्राधान्य दिलं.
हं. हां. हां. हं.
शेवटी 88,000, 88,500 लोकांनी मला मतदान केलं आहे आणि ते एका विशिष्ट पक्षाच्या विचारधारेच्या विरोधात केलेलं आहे.
हं. हं.
आणि मग त्यांच्यासोबतच जाऊन, दादांसोबत जाणं म्हणजे त्यांच्यासोबत जाणं असं मी विचार केला.
हं.
आणि त्या 88,500 जे मतदार आहेत त्यांनी ज्या विश्वासाने मला मतदान करून मला आमदार केलं, त्यांच्या जो विश्वास त्यांनी टाकला तडा जाऊ नये ही एक भूमिका त्यामागची होती.
हं. हां. हं.
आणि पवार साहेबांना त्यांनी माझ्या आईवडिलांना जे काही त्यांचं पाठबळ आशीर्वाद त्यांनी मागच्या काळात दिले, त्याच्याशी प्रतारणा करणं हा दुसरा विषय होता.
हं.
आणि त्यामुळं मग दादांची मदत मला, मी आमदार झाल्यानंतर त्यांनी मला निधी दिला वगैरे, ह्या ज्या काही गोष्टी आहेत तिथे उद्धव साहेब पण तेव्हा मुख्यमंत्री होते.
हं.
आणि या सगळ्या गोष्टींमुळे मग निष्ठा आणि एक समर्पित भावना ज्याला आपण म्हणतो संघटनेप्रती, त्याला मी महत्त्व दिलं आणि पक्ष बदललेलाच नाही.
हं. हं.
मी पहिले काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादी पवार साहेबांच्या मागे जी भूमिका माझ्या आईवडिलांनी घेतली त्या भूमिकेशीच मी ठाम राहिलेलो आहे.
हं, हं, हं.
याचा अर्थ असा नाही की आम्ही अजित पवारांच्या विरोधात आहोत, पण
हं. नाही, पण अजित पवार आणि तुमचे संबंध खूप खास होते. तर तुम्ही नेहमी आम्हाला टीव्हीवर बघताना आम्ही अजित पवारांच्या मागे पुढे असायचात.
हो
अजित पवारांनी खूप सारी कामं दिली होती, निधी दिला होता. हे सगळं असताना सुद्धा अजित पवारांना तुम्ही सोडलं.
मी सोडला असं म्हणता येणार नाही.
हं.
दादा सोडून समोरच्या बाजूने गेले.
हो, पण त्यांच्याबरोबर बरेच आमदार गेले, खूप सारे आमदार गेले.
हो हो. तर मी यावेळेस मी जेव्हा माझं मनोगत व्यक्त केलं मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानला, तर मी सांगितलं होतं की ज्या वेळेला वडिलांचं आणि मोठ्या भावाचं भांडण होतं किंवा वाद होतो तर लहान भावांनी वडिलांची बाजू घ्यायची असते.
हं. हं. हं.
आणि या काळामध्ये साहेबांना जेव्हा आम्ही बघतो,
हं.
माझे वडील गेले त्यामुळे मला माझ्या वडिलांचं मला महत्त्व माहीत आहे
हं.
आणि त्यामुळं या अशा काळामध्ये साहेबांना सोडणं हे माझ्याकडून तरी शक्य नाही.
हं.
आणि त्यामुळे मी साहेबांसोबत राहण्याचा निर्णय घेतला
हं.
आणि त्यासाठी पडेल ती किंमत मोजायला मी तयार झालो की दादांबरोबर गेला असतो तर कोट्यावधीचा निधी मिळाला असता किंवा सगळ्या गोष्टी झाल्या असत्या, पण फक्त निधी मिळाला असता, दोन पैसे मिळाले असते म्हणून वडिलांना सोडणं हे सुनील भुसाराच्या तत्वात बसत नाही.
हं. नाही, पण त्याच्यामध्ये मतदारसंघाचं नुकसान झालं ना. मतदारसंघामध्ये जो येणारा निधी होता तो बऱ्याच निधीला ब्रेक लावला असं समजतंय.
हां, पवार साहेबांनी जेव्हा मला आमदारकीचं तिकीट दिलं, मदत पवार साहेबांनी मला त्या निवडणुकीला केलेली आहे.
हां.
माझ्या वडिलांना केली होती. 14ला मी लढलो तेव्हा मला पवार साहेबांनीच मदत केली होती.
हं.
आणि आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीचा एक भाग आहे की कोणी केलेली मदत विसरू नये.
नाही, माझा प्रश्न असा आहे की मतदारसंघाचं नुकसान झालं की नाही?
नाही, आता ज्या वेळेला जनतेने आम्हाला निवडून दिलं होतं त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार इथे होतं.
हं. हां.
आणि आपल्याला माहिती आहे, आपण तर बऱ्यापैकी भविष्यवेत्या, आपल्याला आपण भविष्य जाणता नेहमी आपल्या जे आपली पत्रकारितेतून आपण नेहमीच काय पुढे होईल हे सांगत असता, अंदाज वर्तवता.
अंदाज वर्तवतो. हं.
तर त्यामध्ये असं मला किंवा कुणाला असं वाटलं नव्हतं की आम्ही सरकारमध्ये येऊ.
हां.
जनतेने जे मतदान मला केलं की मी आमदार झालो, त्यावेळेला अशी परिस्थिती राज्याची नव्हती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये बसेल.
हो.
ती किमया पवार साहेबांनी केली की उद्धव साहेबांना त्या ठिकाणी सोबत घेऊन महाविकास आघाडीची स्थापना केली आणि आम्ही सत्तेमध्ये गेलो.
हं. हं. हो.
आणि त्यामुळं आम्ही सत्तेमध्ये गेलो, सत्तेत सहभागी झालो. आणि त्यानंतर मग महाविकास आघाडीने जे काही मधल्या काळात मी कोविडच्या काळात वगळून मी म्हटलं की 1.5 वर्षामध्ये मी जवळपास 800 प्लस कोटी, 800 कोटीच्या पेक्षा जास्त निधी त्या मतदारसंघामध्ये आणला.
हो. हं. हां.
त्यामुळे एखाद्या आमदाराला त्याच्या पहिल्या टर्ममध्ये किती काम, किती त्याने हे, तर मला वाटतं बऱ्यापैकी ते जे टार्गेट आहे ते मी अचीव केलेलं आहे.
हं.
त्यामुळे मतदारसंघाचं नुकसान झालं असं मला वाटत नाही.
हं.
आणि ज्या मतदारांनी मला निवडून दिलं आहे त्यांच्याच मताचा आदर राखला जावा म्हणून मी हे सगळं स्वीकारलेलं आहे.
हं. म्हणजे मतदारांशी तुम्ही एकनिष्ठ राहिलात, शरद पवारांशी एकनिष्ठ राहिलात.
हो.
माझा प्रश्न असा होता की अजित पवार तुमचे चांगले मित्र होते का अजित पवार तुम्हाला सांभाळून घेत होते? त्यांच्याशी एकनिष्ठ न राहण्याचं कारण?
<laughs> नाही, मी मगाशी म्हटलं की हा भावनिक तुमचा
<chuckles> हो, म्हणजे अजित पवार अगदी तुमच्या घरीही आले होते.
हो, घरी आहे म्हणजे सख्या भावाने जेवढं प्रेम दिलं पाहिजे तेवढं त्यांनी दिलं आहे.
हां, माझा सांगण्याचा मुद्दा तोच होता.
पण मी आपल्याला सांगितलं की मोठ्या भावाच्या आणि वडिलांच्या भांडणामध्ये लहान भावाने वडिलांची बाजू घ्यायची असते आणि म्हणून मी साहेबांसोबत राहिलो.
हं. की राजकीय गणित त्याच्या मागची काय होती?
नाही, राजकीय गणित काही नाही. म्हणजे साहेब अजितदादा पवारांचा शपथविधी बघितल्यानंतर तो शपथविधी दुपारी 2 वाजता होता आणि 3 वाजता मी आपल्याला बाईट दिलेला आहे की मी पवार साहेबांबरोबर राहणार.
हां. हो. हो, हो, बरोबर. पवार साहेबांबरोबर राहणार.
त्यामागे राहताना कुठलाही राजकीय विचार केला नाही.
हं.
साहेबांसोबतची निष्ठा आणि मतदारांच्या मनामधले, मतदारांनी जो माझ्यासोबत जो कौल दिला होता त्याला मी प्रामाणिक राहिलो.
हं. हां. पण आता अजित पवारांचं म्हणणं आहे, माझ्याबरोबर जे उमेदवार आमदार आले नाहीत ते काही निवडून येणार नाही आहेत, त्यांचा आम्ही 100% पराभूत करू. तुम्ही निवडून याल का?
नाही, आता ते माझी जनता ठरवेल.
हं.
या मतदारसंघामध्ये जी जी जनता आहे, ज्यांनी मला एवढ्या 22,000च्या मताधिक्याने निवडून दिलं आहे, 88,000 मतं ठराविक मला मिळाले, आपल्याला माहिती आहे, त्यांच्या हातात ते आहे.
हां. हं. हं.
शेवटी मायबाप जनता असते.
हं.
लोकांचा विश्वास, निष्ठा आणि त्यांच्याशी प्रामाणिकपणा या तत्वांच्यासाठी हे सगळं झालेलं आहे.
हं. हं.
त्यामुळं माझी जनता सुज्ञ आहे आणि ती मला न्याय देईल असा मला विश्वास आहे.
हं.
प्रेक्षको, ज्या राजकीय घडामोडी घडल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे सुरुवातीला शिवसेना फुटली, त्याच्यानंतर राष्ट्रवादी फुटली, अनेकांच्या निष्ठा ह्या गळून पडल्या, अनेकांना धाक होता, अगदीच काही आमिष होती, त्या आमिषांना काही बळी पडले, काही धाकांना बळी पडले आणि त्यांनी पक्ष बदलले. सुनील भुसारा मात्र शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ राहिले आणि त्याच संदर्भामध्ये आपण त्यांना प्रश्न विचारला होता. त्यांनी सांगितलं की मी मतदारांच्या बरोबर आहे. आता मतदार नेमकं येणाऱ्या कालावधीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय करतात हे बघणं औत्सुक्याचं ठरेल.